आपलं सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सोल्युशन ऑफ इक्वेशन्स, इक्वेशन्स कसे सोडवायचे म्हणजेच समीकरण आपल्याला कसे सोडवायचे ते आपण पाहणार आहोत. जर आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि इतर विद्यार्थी मित्रांसोबत शेअर करा. आता सर्वप्रथम आपण पाहणार आहोत समीकरण म्हणजे काय आणि समीकरण कशा पद्धतीने आपल्याला सोडवायचे आहेत. हे जे समीकरण सोडवणे आहे अगदी पाचव्या वर्गापासून ते तुम्हाला वर ग्रॅज्युएशन किंवा त्यावरही आपल्याला समीकरण सोडवण्याची गरज पडतेच. फक्त समीकरण म्हणजे समीकरणासाठीच नाही तर अनेक गणितीय कामामध्ये गणितीय उदाहरण सोडवताना आपल्याला समीकरण सोडवणे हा गरजेचा गरजेचा असतो. जर हे समीकरण सोडवणे येत नसेल तर गणितामध्ये एकही पाऊल आपल्याला पुढे टाकता येत नाही, हे लक्षात घेणे गरजेचं आहे. तर आपण पाहूया समीकरण म्हणजे नेमकं काय असते. बघा, एक उदाहरण आपण घेतलेलं आहे, एक्स अधिक पाच या ठिकाणी बरोबर बारा. आता अगदी आपण सहजपणे सांगतो एक्सच्या जागी दुसरा कोणती संख्या असेल. पहा, मी ते रिकाम्या जागेच्या स्वरूपात या ठिकाणी मांडून दाखवतोय. तुम्हाला जर आपण या ठिकाणी मी प्रश्न विचारला एक्सच्या जागी काय येईल, मी इथं काय केलेलं आहे, एक्सच्या जागी एक्स नाही लिहिता एक चौकट घेतलेला आहे, ब्लँक घेतलेला आहे. मग या ब्लँकमध्ये कोणती संख्या असेल ज्यामध्ये पाच मिळवलं तर आपल्याला उत्तर बारा मिळेल. तुम्ही अगदी सहजपणे सांगू शकता काय असेल, सेवन. सेवन प्लस फाईव्ह किती येतात, बारा. सात आणि पाच यांची बेरीज किती येतो, बारा. दुसरं एक उदाहरण इथं पाहूया, एक्स ऋण आठ बरोबर दोन. मग या ठिकाणी एक्सची जागी कोणती संख्या असेल तेही तुम्ही सांगू शकता. आता एक्स ना घेता मी रिकामी जागा घेतलेला आहे, ब्लँक घेतलेला आहे, मायनस आठ बरोबर दोन. आता कोणत्या संख्येतून आठ वजा केला तर आपल्याला दोन मिळेल. अगदी सहजपणे उत्तर तुम्ही द्याल दहा, दहामधून आठ गेले दोन. या ठिकाणी पहा एक्सच्या जागी किती होतं सात आणि या ठिकाणी एक्सच्या जागी किती आहे दहा. म्हणजे समीकरण सोडवणे म्हणजे काय, हा जो एक्स दिलेला आहे या एक्सची किंमत किती आहे ते आपल्याला माहीत, ते काढणे, त्याचे उत्तर मिळवणे म्हणजेच आपल्याला एक्सची किंमत काढणे म्हणजेच समीकरण सोडवणे, हे लक्षात घ्यायचं. मग हे सोपे उदाहरण असल्यामुळे आपल्याला सहजपणे इथं सोडवता येतो, परंतु जर हे उदाहरण कठीण असतील तर आपल्याला सोडवणे कठीण जाते आणि त्यासाठी आपल्याला एक पद्धतशीरपणे आपल्याला समोर जावा लागतो. या ठिकाणी पहा, समीकरण म्हणजे काय ते नेमकं आपण समजून घेऊया. समीकरण म्हणजे एक तराजूसारखं आहे. तराजूमध्ये जसे दोन्ही बाजू समान झाले पाहिजे, या ठिकाणी ही एक बाजू आहे, ही एक बाजू आहे. मग आपण जर वस्तू टाकले, तर दोन्हीमध्ये सारखे वस्तू आपण टाकल्यानंतर ही तराजू सारखी होईल, समान होईल. जर एका याच्यामधून इथून एखादे वस्तू इथून काढून घ्या, मग काय होईल? वजन एका बाजूनं वाढेल, या बाजूनं वजन वाढेल. जर इथून तुम्ही काढून घेतले तर इकडे वाढेल. म्हणजे दोन्ही बाजूने समान असणे गरजेचं आहे. समीकरण हे तसंच आहे, दोन्ही बाजू ही समान असलेला एक उदाहरण आहे. या ठिकाणी बघा, इकडची हा तराजू सेंटर आहे सम समान, इकडची एक बाजू आणि इकडची एक बाजू, याला आपण डावी बाजू म्हणूया लेफ्ट हँड साईड, आणि याला म्हणूया राईट हँड साईड म्हणजे उजवी बाजू. जसा हा सेंटर आहे, इकडची डावी आणि इकडची उजवी, इथून कोणतेही घटक जर एका बाजूनं जर काढला तर काय होईल? कमी जास्त होईल. परंतु इथून इथून एक आणि इथून एक दोन्ही बाजूनं जर आपण काढलो तर सारखंच असणार आहे. इथूनही एक आपण काढून टाकला आहे आणि इथूनही एक काढून टाकलेला आहे, दोन्ही बाजूने एक एक काढून टाकला तर हा जो तराजू आहे तो कसा राहील? सारखाच असेल. परंतु एका बाजूने काढून टाकला तर ते समान राहणार नाही. म्हणजे आपल्याला उदाहरण सोडवताना दोन्ही बाजूनेही आपल्याला काढायचं आहे, हे या ठिकाणी लक्षात घ्यायचं. मग उदाहरण सोडवताना आपण काय करू? एक्सची किंमत आपल्याला काढायचं आहे. मग या पाचला आपल्याला इथून काढून टाकावं लागेल. इथून पाच काढून टाकला म्हणजे आपल्याला एक्सची किंमत मिळेल. आणि कशा पद्धतीने काढायचं ते आपण या पुढे काही नियम दिलेले आहेत ते आपण पाहूया. लेवल वन यामध्ये कोणत्याही पदाचे लोप करण्यासाठी नियम आहेत. Rules to eliminate any term, एक लक्षात घ्या. बेरीज असेल तर काय करायचं? विरुद्ध क्रिया करायची, वजाबाकी. ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन, ॲडिशन असेल तर सबस्ट्रॅक्ट करायचं आहे, वजाबाकी असेल तर बेरीज करायचं, म्हणजेच सबस्ट्रॅक्शन असेल तर ॲडिशन करायचं आहे. गुणाकार असेल तर आपल्याला भागाकार करायचा आहे, म्हणजेच काय करायचं आहे? मल्टिप्लिकेशन असेल तर डिव्हिजन करायचं आहे. यानंतर भागाकार असेल तर आपल्याला गुणाकार करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला यावर ऑपरेशन्स करायचं आहे, या ठिकाणी क्रिया करायची आहे. तर उदाहरण घेऊन आपण अगदी सहजपणे समजून घेऊया. एक उदाहरण या ठिकाणी घेतलेलं आहे, एक्स अधिक पाच बरोबर दहा. या ठिकाणी दिलेलं उदाहरण मी पहिल्यांदा लिहून घेतोय सोल्युशनमध्ये. एक्स अधिक पाच बरोबर दहा. मग मला या ठिकाणी पाचला इथून काढून टाकायचं आहे. पाचला जर काढून टाकलो तर एक्सची किंमत आपल्याला मिळून जाईल. मग इथं पाच काय करून आहे? बेरीज करून आहे का वजाबाकी? बेरीज करून आहे. बेरीज याचा विरुद्ध क्रिया आपल्याला करायचा आहे. आता नियम बघितले आपण, म्हणजे काय करायचं? बेरीज असेल तर वजाबाकी करायचा. इथे ॲडिशन फाईव्ह ॲडिशन करून आहे तर आपल्याला सबट्रॅक्ट करायचं आहे. फाईव्ह पाच वजा करून म्हणजे सबट्रॅक्टिंग फाईव्ह, हा फाईव्हला आपल्याला काढायचा आहे. इथं बेरीज आहे तर वजा करायचा, म्हणजे इथं ॲडिशन आहे तर आपल्याला काय करायचं आहे? सबट्रॅक्ट करायचं आहे.
आता सबट्रॅक्ट कसं करायचं बघा, मी हा जो एक्स अधिक पाच आहे जसंच तसं लिहिलेला आहे, एक्स प्लस फाईव्ह जसंच तसं मी लिहिलेलं आहे आणि पाच वजा करायचं म्हणजे पाच वजा करा, वजा केलेलं आहे. आता बरोबरचा बरोबर लिहा आणि दहा लिहा आणि इकडे पाच वजा करायचा. मागे तराजूमध्ये मी सांगितल्याप्रमाणे एका बाजूने वजाबाकी नाही करायची, दोन्ही बाजूने करायची. क्रिया कुठेही करताना तुम्ही बेरीज करा किंवा वजाबाकी करा, दोन्ही बाजूने करायची आहे. या ठिकाणी पहा, पुन्हा एकदा मी सांगतोय, पुन्हा एकदा बघा काय केलेलं आहे. एक्स अधिक पाच जसंच तसं पहिल्यांदा लिहून घेतला, पाच मला वजा करायचा आहे, पाच वजा केलेला आहे, बरोबरचं बरोबर लिहून घेतो मी. वजा केल्यानंतर पुन्हा दहा लिहून घेतलेलं आहे. पहिल्यांदा ही बाजू लिहून घेतली, पहा इकडची बाजू पहिल्यांदा लिहून घेतलेली आहे, मग पाच वजा केलेला आहे, बरोबर लिहून घेतो, पुन्हा दहा लिहून घेतो इकडची बाजू आणि पुन्हा पाच वजा करतो, इकडे पाच इकडे पाच. आता काय होईल, एक्स धन पाच आणि ऋण पाच, पाचमधून पाच वजा केले किती शून्य, बरोबर दहामधून पाच केले किती पाच. कोणत्याही संख्येत शून्य मिळवा ती संख्या येईल, म्हणजे एक्स अधिक शून्य बरोबर एक्स आणि पाचला पाच. आता आपल्याला एक्सची किंमत मिळालेली आहे किती पाच. अशा पद्धतीने आपल्याला उदाहरण सोडवता येईल. यानंतर दुसरं एक उदाहरण बघा, एक्स अधिक सहा बरोबर अठरा. या ठिकाणी अधिक सहा आपल्याला इथून काढून टाकायचं, सहाला आपल्याला काढून टाकायचं आहे. मग काय करू, सहा इथं बेरीज आहे तर आता सबट्रॅक्ट करायचं, वजाबाकी करायचं आहे. मग पहिल्यांदा डावी बाजू जशी तशी लिहू, एक्स अधिक सहा left hand side writing as it is, x अधिक सहा लिहिलेलं आहे. मग सहा आपल्याला इथं वजा करायचा आहे आणि आता उजवी बाजू लिहूया अठरा आणि इथंही सहा वजा करायचा आहे. एक्स अधिक सहा आणि ऋण सहा म्हणजे झिरो होईल, सहामधून सहा गेले वजाबाकी शून्य, अठरामधून सहा गेले किती बारा, एक्स अधिक शून्य म्हणजे एक्स आणि बारा बाराला बारा, मग या ठिकाणी मिळालं आहे एक्स बरोबर बारा. अशा पद्धतीने आपल्याला सोडवायचं आहे. आणखी एक उदाहरण बघूया, एक्स ऋण सात बरोबर पंधरा. पहिल्यांदा उदाहरण लिहून घेऊ. या ठिकाणी बघा सात हा वजाबाकी केलेला आहे, सबट्रॅक्ट केलेला आहे. आता अपोजिट क्रिया करायची, अपोजिट ऑपरेशन आपल्याला करायचं आहे. म्हणजे या ठिकाणी ऋण असेल, या ठिकाणी वजाबाकी असेल तर बेरीज करायचं, सबट्रॅक्शन असेल तर ॲडिशन करायचा.
सात बेरीज करून ॲडिंग सेवन. आता पहिले जसंच तसं लिहू, एक्स ऋण सेवन एक्स ऋण सात लिहिलेलं आहे आणि ही सात बेरीज करून आहे. इकडे काय करायचं, इथं सात वजा करून आहे. आता आपल्याला सात काय करायचं आहे, बेरीज करायचा आहे आणि बरोबर पंधरा हेच सात आपल्याला पुन्हा इकडे पण करायचं आहे. केलेलं आहे. एक्सला एक्स ऋण सात पहिल्यांदा लिहून घेतला आणि हे सात आता मिळवलेलं आहे. पंधराला पंधरा लिहून घेतलेलं आहे आणि पुन्हा सात बघा इथं लालमध्ये दाखवलेलं आहे सात. मग या ठिकाणी एक ऋण एक धन म्हणजे वजाबाकी शून्य, पंधरा अधिक सात किती बावीस, एक्समधून शून्य केले एक्सच राहील आणि इथं बावीस, एक्सची किंमत आपल्याला बावीस मिळाली. या ठिकाणी बघा एक्स ऋण दहा बरोबर ऋण पाच. या ठिकाणी दहाला काढून टाकावं लागेल आपल्याला. दहा या ठिकाणी ऋण आहे तर आपल्याला काय करायचा, वजाबाकी आहे तर बेरीज करायचा. दहा बेरीज करून adding ten, x minus ten पहिल्यांदा लिहून घेतला, दहा आपल्याला बेरीज करायचा आहे, ॲड करा बरोबर या ठिकाणी मायनस फाईव्ह आणि हे मायनस या ठिकाणी दहा आपल्याला बेरीज करायचं, बेरीज करा. मग या ठिकाणी ऋण दहा अधिक दहा बरोबर शून्य आणि या ठिकाणी बघा एक ऋण आहे एक धन आहे, हे तुम्हाला पूर्णांकाची बेरीज वजाबाकी करता आला पाहिजेच, त्याशिवाय तुम्हाला सोडवता येणार नाही. या ठिकाणी ऋण पाच आणि धन पाच, एक धन एक ऋण असेल तर काय करायचं, चिन्ह वेगवेगळे आहेत म्हणजे वजाबाकी करायची. दहामधून पाच केले पाच आणि मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे धन, धन द्यायची गरज नाही. आता बघा एक्स ऋण शून्य म्हणजे एक्स येईल आणि बरोबर किती आहे पाच, मग ही आपल्याला किंमत आहे. या ठिकाणी बघा गुणाकाराच्या स्वरूपात दिलेले आहे. हा उदाहरण थोडं वेगळं आहे मागील चार उदाहरणापेक्षा. तीन एक्स बरोबर बारा, या ठिकाणी तीन एक्स म्हणजे तीन गुणिले एक्स असं त्याचा अर्थ होतो. काय होईल, थ्री मल्टिप्लाइड बाय एक्स असा त्याचा अर्थ होतो. Three x equal to twelve. आपल्याला तीन इथं काढून टाकायचं आहे. थ्री एक्स म्हणजे काय झालं, थ्री मल्टिप्लाइड बाय एक्स. आता जेव्हा गुणाकार असतो तीन गुणिले एक्स गुणाकार असेल तर काय करावं लागेल आपल्याला, भागाकार करायचं, विरुद्ध क्रिया म्हणजे डिव्हिजन करायचा. तीन भागाकार करून म्हणजे डिवायडिंग बाय थ्री. बघा कसं लिहिलेलं आहे, थ्री एक्सला थ्री एक्स आपण लिहून घेतला. आता थ्रीने डिवाइड करायचं, भागाकार करायचा, बरोबर बाराला बारा लिहून घेऊया आणि त्यालाही तीनने भागाकार करूया. पहा तीन एक्सला तीन एक्स लिहून घेतलेलं आहे आणि तीनने भागाकार केले, याचा अर्थ होतो या रेषेचा अर्थ भागाकार. इथं बारा लिहून घेतलेला आहे आणि बाराला तीनने भागाकार केलेला आहे. आता काय होईल, इथं तीन आणि तीन या ठिकाणी कट होतील, इथं तीन आणि तीन या ठिकाणी कट झालेलं आहे. मग राहिले किती, एक्स आणि बारामध्ये तीनचा भाग जातो, तीन एका तीन चौ बारा, मग एक्स बरोबर किती आलेला आहे, बारा आलेला आहे. हे अशा पद्धतीने आपल्याला करता येते. यानंतर दुसरं एक उदाहरण बघा, पाच एक्स भागिले तीस, पाच एक्स बरोबर तीस. या ठिकाणी पाचला आपल्याला रिमूव्ह करायचं आहे, पाच भागाकार करून डिवायडिंग बाय फाईव्ह, पाच एक्सला पाचने भागाकार करा बरोबर तीसला पण कितीने भागाकार करायचा आहे आपल्याला, पाचने. या ठिकाणी पाच आणि पाच कट कट होतील, पहा कसे कट होतील, पाच आणि पाच कट झाले, राहिले किती एक्स आणि बरोबर पाचचा तीसमध्ये भाग जातो, पाच चक तीस, पाच एक पाच, पाचचा पाडा म्हणा, पाच चक किती येते तीस येते. अशा पद्धतीने आपल्याला काय मिळेल, एक्सची किंमत आपल्याला मिळून जाईल. यानंतर हा भागाकाराच्या स्वरूपात दिलेला उदाहरण बघा, एक्स भागिले चार बरोबर पाच, एक्स भागिले चार बरोबर पाच. या ठिकाणी भागाकार आहे चार, या ठिकाणी काय करायचं आपल्याला गुणाकार, चारने गुणून या ठिकाणी डिवाइड करून आहे तर आपल्याला मल्टिप्लाय करायचं आहे, मल्टिप्लाइंग बाय फोर. कसे करायचं पहा, एक्स बाय फोर आपण लिहिलेलं आहे पहिलं जसंच तसं, मल्टिप्लाइड बाय फोर करायचं, आता मल्टिप्लाइड बाय फोर केलेला आहे एक्स बाय फोर. पहा एक्स बाय फोर पहिल्यांदा जसंच तसं लिहून घेतला, याला मल्टिप्लाय बाय फोर करायचा आहे, केलेला आहे. आणि दुसरी बाजू equal to five also multiplied by four, यालाही चारने गुणाकार करायचा. आणि या ठिकाणी पुन्हा चार आणि चार कट होतील, पहा कसे कट होणार आहे, चार आणि चार या ठिकाणी कट झालेले आहे. मग राहिले किती, पाच गुणिले गुणिले चार. या ठिकाणी पुढच्या स्टेपमध्ये बघा एक्सला एक्स राहील बरोबर पाच छौ वीस. अशा पद्धतीने आपल्याला उदाहरण सोडवता येईल. यानंतर आणखी एक उदाहरण बघूया, एक्स भागिले तीन बरोबर सहा. या ठिकाणी तीनला आपल्याला काढून टाकायचं आहे, तीन इथं भागाकार करून आहे, याला गुणाकार करा, तीनने गुणून मल्टिप्लाइंग बाय थ्री, याला तीनने मल्टिप्लाय करायचा बरोबर सहा गुणिले तीन, याला पण म्हणजे दोन्ही बाजूने करायचं आहे.
या ठिकाणी तीन आणि तीन कट झाले, एक्स बरोबर सहा तिरी अठरा. पहा तीन आणि तीन कट होतील, तीन आणि तीन या ठिकाणी कट झालेलं आहे, एक्स राहिलेला आहे आणि सहा तिरी अठरा. अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी सोडवायचं आहे. जर आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही इतर विद्यार्थी मित्रासोबतही नक्की शेअर कराल.